नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण तांदूळ आणि डाळीपासून एक छान अशी कुरकुरीत रेसिपी बघणार आहोत. कधी कधी पाहुणे येतात घरी आणि बेसन संपलं असतं तेव्हा काय बनवायचं आपल्याला नेहमी प्रश्न पडत असतो. आता विचार करण्याची काहीच गरज नाही आहे. अगदी साध्या सोप्या आणि झटपट होणारी भज्यांची रेसिपी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. जर कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर इथे मी अर्धी वाटी घेतलेली आहे तांदूळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. आपल्याला तिन्ही डाळी थोड्या पुसून घ्यायच्या आहेत, आता धुवायच्या बिलकुल नाही आहेत, पुसून घ्यायच्या आहेत. ते जे काही पावडर लागलेलं आहे ते निघून जावं. तर तांदूळ तुमच्याकडे जे अवेलेबल आहेत ते घेऊ शकतात. आपल्याला आता ते सगळं भाजून घ्यायचं आहे. तर तिन्ही मी एकत्रच एका पॅनमध्ये टाकलेलं आहे आणि आपल्याला ते तिन्ही एकदाच भाजून घ्यायचे. पाहू शकताय मी इथे भाजून घेतलेलं आहे. जास्त काय भाजायचं नाही आहे, फक्त त्याचा ते गरम होजेपर्यंत किंवा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. पाहू शकताय ते भाजून मी साईडला काढून ठेवलेले आहे. त्याच्यानंतर इथे पोहे घेतलेले आहेत अर्धी वाटी. हे आपण पोहे बनवतो ना तेच पोहे आहेत. तुमच्याकडे पतले पोहे असतील तर ते तुम्ही घेऊ शकता. आता पोहेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पोह्याला काही जास्त वेळ नाही लागत, लगेच पोहे भाजले जातात. पाहू शकताय पोहे टाकून पण मी छान भाजून घेतलेले आहेत. आता पोहेसुद्धा मी ह्याच्यामध्ये काढून घेणार आहे, त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचे आपल्याला. आता हे थंड होऊ द्यायचे, 10 ते 15 मिनटं थांबूयात आपण. 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. पोहे, डाळी, तांदूळ पूर्ण असं थंड झालेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे पूर्ण अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता हे मिक्सरला फिरवून छान याचं पावडर बनवून घ्यायचं आहे. तर मिक्सरला मी झाकण लावून छान आता फिरवून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे एक पावडर किंवा एक पीठ तयार करून घेतलेलं आहे. पाहू शकता इतकं छान असं बारीक दळल्या गेलेलं आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये काही राहिलं असेल तर काहीच हरकत नाही आहे, इथं काहीच राहिलेलं वगैरे नाही आहे म्हणून मी काही चाळून वगैरे घेतलेलं नाही आहे. इथे माझ्याकडे मटकी होती मोड आलेली, मी वापरलेली आहे. जर मटकी नाही टाकली तरीही चालतं, फक्त डाळी आणि तांदूळचं बनवलं तरीही चालेल. माझ्याकडे मटकी होती म्हणून मी ओबडधोबड मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे आणि टाकलेली आहे. पाहू शकता मटकी छान दिसते, जास्त काही वाटायची नाही आहे, फक्त ओबडधोबड वाटून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे ताक किंवा दही असेल तर ताक किंवा दह्यामध्ये तुम्ही मिक्स करून घेऊ शकता पाण्याऐवजी. तर माझ्याकडे ताक किंवा दही नाही आहे म्हणून मी पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर पाहू शकताय थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान याचं दाटसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकत आहे, एकदम पाणी नाही टाकायचं, नाही तर पातळ होऊन जाईल. आपल्याला पातळ नाही पाहिजे, दाटसर पाहिजे आहे. तर पाहू शकताय प्रेस करून आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकत मी अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे.
अगदी वेगळ्या पद्धतीची चव आहे. आपण नेहमी बेसनचे भजे खातो, तीच तीच चव येते आणि ते तितकं काय आपल्याला आवडत नाही, म्हणून तुम्ही ही रेसिपी जर पाहुणे आले असतील तर नक्की बनवा, त्यांना खूप आवडेल. आता आंबट चव लागणार आहे म्हणून माझ्याकडे लिंबू होता एक, तर एक लिंबूचं पूर्ण मी पाणी अशा प्रकारे पिळून टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता आपल्याला हे लिंबाचं पाणी पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या बिया मी अशा प्रकारे काढून घेतलेल्या आहेत. एकदम छान अशी छान आंबट अशी चव येते म्हणून मी ती लिंबू टाकलेला आहे. तुम्हाला जर नसेल आवडत तर नाही टाकलं तरीही चालेल. आता लिंबू टाकूनसुद्धा मी मिक्स करून घेऊन आता 5 ते 10 मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनटं झालेलं आहे, ते पीठ छान असं रेस्ट झालेलं आहे. आता आपल्याला एकजीव करून घेऊयात आपण. जर वाटत असेल थोडं घट्ट तर पाणी अजून टाकू शकता. तर छान पीठ झालेलं आहे म्हणून मी अजून ह्याच्यात पाणी नाही टाकलेलं. त्याच्यानंतर 1 चमचा आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल ह्याच्यासाठी की आतमधून छान असे सॉफ्ट झाले पाहिजेत. त्याच्यानंतर एक कांदा मी बारीक कट करून टाकलेला आहे. त्याच्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर टाकायची, चवीप्रमाणे मीठ आणि 2 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून टाकलेल्या आहेत. आता आपल्याला हे पूर्ण अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता दुसरं काहीच टाकायचं नाही आपल्याला, एवढ्याच्यामध्ये खूप छान अशी रेसिपी इथे तयार होते. तुम्ही ते छान फुगण्यासाठी इनो टाकू शकता अगदी अर्धा चमचा, किंवा बेकिंग सोडासुद्धा टाकू शकता इथे अर्धा चमचा. आता मी छान मिक्स करून घेणार आहे. थोडंसं फेटू शकता, जास्त काही फेटायची गरज नाही वड्या इतकी, फक्त थोडंसं फेटून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कोणत्याही पदार्थामध्ये ऑक्सिजन छान मिक्स झाल्यानंतर ना तो पदार्थ खूप छान तयार होतो आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतो. इथे तेल आता मी तापायला ठेवलं होतं, तेल मस्त गरम झालेलं आहे. गरम गरम तेलामध्ये आपल्याला आता हे भजे टाकून घ्यायचे आहेत. पाहू शकता, आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही भजे टाकू शकता. मी छोटे छोटे अशा प्रकारे साईज टाकून घेणार आहे आणि एकदम मस्त टम्म असे फुगून हे भजे तयार होतात. जेवढे मावतील ना तेवढे तुम्ही टाका. तर पाहू शकता मी खूप असे सारे टाकलेले आहेत, जेवढे मावतील तेवढे अशा प्रकारे भजे टाकून घेतलेले आहेत. एकमेकांना अजिबात चिकटणार नाहीत हे. आता टाकून घेतलेले आहेत भजे. थोड्या वेळ आपल्याला असंच राहू द्यायचं आहे, पलटायचं नाही आहे, कारण छान खालून जे आहे त्याला तळून द्या, नंतर दुसऱ्या साईडने अशा प्रकारे पलटवून टाका. ऑटोमॅटिक असे आपले भजे जे आहेत ते तेलाच्या वर येतात आणि मस्त पाहू शकता किती टम्म फुगलेले आहेत. थोड्या थोड्या वेळाने अलटून पालटून आपल्याला दोन्ही साईडने सेम असा कलर येईपर्यंत भज्यांचा तळून घ्यायचा आहे.
पाहू शकताय सगळे भजे मी पलटवून टाकलेले आहेत. आता दुसऱ्या साईडने सुद्धा छान याचा कलर कुरकुरीत येईपर्यंत आपण तळून घेऊयात. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, म्हणजे आतून सुद्धा भजे छान तळल्या जातील. मी छान अलटून पलटून 2 ते 3 वेळेस हे भजे तळून घेतलेले आहेत सगळ्या साईजने. आणि पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे भज्यांचा. आपण हळद वगैरे काहीच टाकलेले नाहीये. आणि आपले भजे हे तयार झालेले आहेत, मस्त असा कलर आलेला आहे. आता एका टिश्यूवर आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे जे राहिलेलं तेल आहे भज्यांचं ते टिश्यू पेपर पूर्ण अब्झॉर्ब करून घेईन आपल्या आणि भजे जे आहेत बिलकुल तेलकट होणार नाहीत. तर अशाच प्रकारे जे राहिलेले आहेत तेही आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय अर्धी अर्धी वाटीच घेतली होती मी, तर अर्ध्या अर्ध्या वाटीमध्ये आपले किती सारे जास्त भजे होत आहेत. आरामात 7 ते 8 लोकांसाठी हे भजे पुरून जातील. तर भरपूर सारे मी हे सुद्धा अशा प्रकारे टाकून घेतलेले आहेत आणि हे सुद्धा मी तशाच प्रकारे तळून घेणार आहे. आणि आपले पूर्ण भजे रेडी झालेले आहेत, पाहू शकताय. इथे तुम्ही मिरची तळून घेऊ शकता, पण मी अशीच ठेवलेली आहे, बिलकुल तिखट मिरची नाही आहे. तर पाहू शकताय मस्त भजे रेडी झालेले आहेत. मला तर खूप आवडले, एकदम कुरकुरीत असा आवाज येतोय भज्यांचा आणि आतून भरपूर असे सॉफ्ट झालेले आहेत आणि बाहेरून इतके क्रंची झालेत ना. तर पाहू शकता आतून किती सॉफ्ट झालेले आहेत आणि एकदम जाळी सुटलेली आहे भज्यांना आणि बिलकुल तेलकट झालेले नाही आहेत. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि कोणी नवीन असेल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय.